राष्ट्रवादी पक्षाच्या उपशहर प्रमुख नारायणी अमोल केदारी यांच्या पुढाकाराने सुधारक घारे फाउंडेशन आयोजित जन आरोग्य योजना नवीन नोंदणी शिबिराचे आयोजन. शेकडो नागरिकांनी मोफत आरोग्य शिबिराचा घेतला लाभ. खोपोली शहरातील काजूवाडी प्रभाग क्रमांक 13 मध्ये मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना नवीन नोंदणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन खोपोलीतील सामाजिक कार्यकर्ते अमोल आनंद केदारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला उपशहर प्रमुख नारायणी अमोल केदारी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या शिबिराचा लाभ प्रभाग क्रमांक 13 मधील शेकडो महिलांनी व नागरिकांनी घेतला असून येथील स्थानिकांनी आयोजकांचे कौतुक करत आभार मानले आहे. सुधाकर घारे फाउंडेशन मार्फत कर्जत खालापूरमध्ये विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येतात. गरजूंना विविध योजनांचा लाभ मिळावा हीच संकल्पना मनात ठेवून काजूवाडीतील विद्याविहार या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन अमोल केदारी मित्रपरिवाराच्या सहकार्याने करण्यात आले होते. महात्मा फुले जन आरोग्य योजना ही एक आरोग्य विमा योजना महाराष्ट्र शासनाने उपलब्ध केली असून त्यात निवडक 971 गंभीर आजारावर, 121 पाठपुरावा सेवांवर या योजनेअंतर्गत अंगीकृत केलेल्या रुग्णालयातून उपचार मिळणार आहे. विम्यासाठीची संपूर्ण रक्कम राज्य शासनाने भरली असून सदरचे उपचार निशुल्क आहेत. याबाबतची माहिती आयोजक सामाजिक कार्यकर्ते अमोल आनंद केदारी यांनी दिली. तसेच निवडक आजारांवर रायगड, मुंबई व ठाणे जिल्ह्यात विविध दवाखान्यात मोफत उपचार होणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपशहर प्रमुख नारायणी अमोल केदारी यांनी नागरिकांना योग्य प्रकारे सांगितले आहे. सदरील शिबिराचे आयोजन उत्तम प्रकारे करण्यात आल्याने नारायणी अमोल केदारी यांना प्रभाग क्रमांक 13 मधून आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात का, असा राजकीय प्रश्न विचारला असता त्यांनी येणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवार असल्याचे स्पष्ट केले असून पक्षाचे संधी दिल्यास नक्कीच त्या संधीचे सोने करू असे मत व्यक्त केले आहे. तसेच आपण कोणतेही राजकारण करण्यासाठी नाही तर फक्त आणि फक्त समाजकारण करण्यासाठी नागरिकांची सेवा करत आहोत याबाबतचे मत अमोल केदारी व त्यांच्या पत्नी नारायणी केदारी यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी अमोल केदारी, ही माझी मिसेस नारायणी केदारी. ज्याप्रमाणे सुधाकर भाऊ घारे यांच्यामार्फत प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन योजनेचा प्रारंभ होतो, योजना प्रत्येक गावागावात पुरवल्या जातात, त्यांचे आम्ही शिलेदार आहोत. त्याप्रमाणे प्रत्येकांच्या घरामध्ये प्रत्येकाला ह्या योजनेचा लाभ भेटला पाहिजे म्हणून ही योजना आम्ही प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडीमध्ये आम्ही योजना ही राबवत आहोत.
तसे आपल्या रायगड जिल्ह्यात जे काही हॉस्पिटल्स आहेत आपल्याकडे आहे, टाटा मेमोरियल सेंटर आहे, कॅन्सरसाठी आहे, डायलिसिस सेंटरसाठी अलिबाग हॉस्पिटल आहे, असे बरेच काही हॉस्पिटल्स आहेत, पनवेल रायगड हॉस्पिटल आहेत, असे बरेच आपल्याकडे नमूद केलेले एक पॅम्पलेट आहे आपल्याकडे. त्याच्यात ऑल रायगड, ठाणा, मुंबई जेवढ्या जिल्ह्यात म्हणजे हॉस्पिटल आहे त्याचे आपण नावं इथे नमूद केलेत आणि कुठले उपचार आहेत त्याच्यावरती ही म्हणजे शस्त्रक्रिया काही होऊ शकतात ते सगळं आपण याच्यावरती दिलेलं आहे. तर आपण कार्ड जेव्हा देणार त्याच्यासोबत हे पॅम्पलेट सुद्धा आपण वाटप करणार आहोत त्यांना. ठीक आहे, thank you. नक्कीच आम्ही तर इच्छुक उमेदवार आहोतच आणि इच्छा म्हणजे इच्छुक आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ आमचा पण सुद्धा सुधाकर भाऊ हे विचार करतीलच की ह्या योजनेतून आम्ही नवीन नवीन योजना राबवत आहोत आणि नवा नेतृत्व घडवण्यासाठी युवा पिढीचा आता खूप विचार चाललाय, तर त्याच्यासाठी आम्ही सुद्धा एक युवा पिढी आहोत, तर आम्हालाही चान्स मिळावा असं आम्ही म्हणतो. Thank you.